नमस्कार, माझं नाव आहे जागृती पाटील आणि jain हिल्सला आम्ही लुपिन फाउंडेशन मार्फत इथे कृषी प्रदर्शनासाठी व्हिजिट देण्यासाठी आलेलो होतो. जवळपास आम्ही 50 लोक इथे व्हिजिटला आलेलो आहे आणि jain हिल्सचा अनुभव असा आहे की जे आपण शेतकऱ्यांना ड्रीप वापरायला सांगत असतो, पण ॲक्च्युली आपल्याला पण ड्रीपचे प्रकार जे असतात ते व्यवस्थित माहिती नसतात. पण इथे आल्यावर ड्रीपचे जे स्प्रिंकलर होते, त्याच्यानंतर रेनगन होती, जे कमी कॉस्टमध्ये आपण शेतकऱ्याचा खर्च कसा वाचवू शकतो आणि त्याला
उत्पन्न.
म्हणजे उत्पन्न कसं वाढवू शकतो आणि साहित्य वेगवेगळे कसे सजेस्ट करू शकतो, ते एक अनुभव खूप चांगला म्हणजे शिकायला मिळाला. त्याचबरोबर जे jain हिल्सचं मदर प्लांट्सचं जे स्ट्रक्चर आहे त्यांनी बनवलेलं, ते पण एक खूप छान बघण्यासारखं होतं आणि त्याच्यातून आपण शेतकऱ्यांना वेगवेगळे उत्पन्न घेण्याचे मार्ग सुचवू शकतो. त्याच्यामध्ये रेड बनाना होते, परत ज्या म्हणजे अदर व्हरायटीज आहेत, कलकत्त्याच्या व्हरायटी आहे, त्याच्यानंतर इतर राज्यातल्या व्हरायटी ज्या आपण त्याच्यानंतर टिश्यू कल्चरमध्ये किंवा नेट शेडमध्ये सुद्धा आपण केळीचं उत्पन्न घेऊ शकतो. त्याचनंतर जे आपले कोरडवाहू शेतकरी असतात त्यांच्यासाठी सजेशन करण्यासाठी किंवा ते म्हणजे कंटिन्युअस कापसाचं उत्पन्न घेत असतात किंवा सोयाबीनचं उत्पन्न घेत असतात वर्षानुवर्ष, त्यांना एक क्रॉप रोटेशन म्हणजे पीक फेरपालटच्या ह्याच्यात आपण ॲपल बोर्स सजेस्ट करू शकतो, फणस सजेस्ट करू शकतो, म्हणजे इत्यादी खूप छान अनुभव आला.
शेतकऱ्यांना याचा नक्की फायदा होणार आहे का या दौऱ्याचा?
शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होईल, कारण शेतकरी जो असतो ना तो त्याच परिसरातलं म्हणजे इतर शेतकऱ्यांचं बघून तो अनुकरण करू शकतो. पण जर असे काही इव्हेंट्स ठेवले गेले किंवा आपल्याच भागामध्ये असं काहीतरी नवीन बघायला मिळालं तर तो म्हणजे स्वतः शेतात म्हणजे ॲप्लाय करून तो त्याचं उत्पन्न वाढवू शकतो आणि नवीन काहीतरी पण करू शकतो.
ठीक, thank you.